नमस्कार, चला तर मग आज एका अशा पौराणिक कथेत शिरूया. ही गोष्ट आहे एका विशाल कासवाची, ज्याने अक्षरशः कोसळणारं ब्रह्मांड आपल्या पाठीवर तोलून धरलं होतं.
जरा विचार करा, काय होईल जर देव, जे स्वतः विश्वाचं संतुलन राखतात, तेच अचानक शक्तिहीन झाले तर? कल्पनाच करवत नाही, नाही का? पण याच प्रश्नापासून आपल्या कथेची सुरुवात होते, एका खूप मोठ्या संकटाची सुरुवात.
आणि हे संकट ओढवलं कशामुळे? तर एका शापामुळे. गोष्ट अशी झाली की देवराज इंद्राने ऋषी दुर्वासांचा अपमान केला आणि झालं, अत्यंत क्रोधी असलेल्या त्या ऋषींनी सगळ्या देवांना शाप दिला आणि तो शाप तो लगेचच खरा ठरला. आणि त्या शापाचा परिणाम तो इतका विनाशकारी होता की एका क्षणात सगळं चित्रच पालटलं. देव सगळं काही हरले, त्यांचं तेज, त्यांचं सामर्थ्य, सगळं काही. आणि दुसरीकडे त्यांचे कट्टर शत्रू म्हणजे असुर विजयी झाले. त्यांनी स्वर्ग जिंकला आणि जणू काही संपूर्ण विश्वाचा तोलच ढासळला.
आता पराभूत, हताश झालेले देव कुठे जाणार? ते मदतीसाठी धावत गेले भगवान विष्णूंकडे. त्यांना खात्री होती की आता फक्त विष्णूच यातून काहीतरी मार्ग काढू शकतात. आणि विष्णूंनी एक उपाय सुचवला, पण तो उपाय असा होता ज्याची कोणी, अगदी कोणीही कल्पना केली नसेल.
विष्णू म्हणाले, तुम्हाला तुमच्या शत्रूंसोबत, हो, असुरांसोबत मिळून काम करावं लागेल. विचार करा, हे ऐकून देवांना केवढा मोठा धक्का बसला असेल. पण कधीकधी मोठं ध्येय गाठायचं असेल ना, तर अशा परस्पर विरोधी शक्तींनाही एकत्र यावंच लागतं. आणि हे ध्येय होतं अमृत मिळवणं. तर हे अमृत म्हणजे नेमकं काय? अमृत म्हणजे अमरत्व देणारं एक दिव्य पेय, ज्याच्या एका थेंबानं गमावलेली शक्ती, तेज सगळं काही परत मिळू शकत होतं. आणि याच मोठ्या बक्षिसासाठी देव आणि असुर हे कट्टर शत्रू एकत्र काम करायला तयार झाले होते.
बरं, पण ही योजना काही सोपी नव्हती. हे एक महाप्रचंड काम होतं. विचार करा, क्षीरसागर म्हणजे दुधाच्या अथांग समुद्राचं मंथन करायचं होतं, त्यासाठी मंदार पर्वताला रवी बनवायचं होतं आणि सर्पराज वासुकीला दोरी. खरंच एक अवाढ्य आणि जवळपास अशक्य वाटणारं काम होतं हे.
पण त्यांनी हे काम सुरू करता क्षणीच एक मोठी अडचण समोर आली. तो विशाल पर्वत तो समुद्रात बुडू लागला. सगळी योजना सुरुवातीलाच फसली.
आणि मग काय? दोन्ही बाजूंना फक्त निराशाच दिसू लागली. असुर ओरडू लागले, आपली फसवणूक झाली, तर देव हताश झाले. त्यांना वाटलं आता सगळं संपलं. त्यांची ती नाजूक युती ती तुटण्याच्याच बेतात होती.
पण जेव्हा सगळ्यांची आशा संपली होती, तेव्हा एक जण हे सगळं शांतपणे पाहत होता, भगवान विष्णू. त्यांना माहीत होतं की आता हस्तक्षेप करण्याची वेळ आली आहे.
आणि मग आपल्या या कथेच्या खऱ्या नायकाची एंट्री होते. भगवान विष्णूंनी अवतार घेतला कूर्माचा, म्हणजेच एका महाकाय विशाल कासवाचा. बघा, कोणत्याही महान कार्यासाठी एक स्थिर पाया लागतोच, नाही का? तोच पाया बनण्यासाठी कूर्म समुद्राच्या तळाशी गेले आणि तो प्रचंड मंदार पर्वत आपल्या विशाल पाठीवर तोलून धरला.
एकदा का कुर्माने तो स्थिर आधार दिला की अशक्य वाटणारं काम शक्य झालं. देव आणि असुर पुन्हा कामाला लागले. देवानी वासुकीची शेपटी पकडली, असुरांनी त्याचं डोकं, आणि अखेर त्या महामंथनाला सुरुवात झाली.
आणि मग त्या मंथनातून काय काय बाहेर आलं म्हणून सांगू? एकाहून एक अद्भुत आणि सुंदर गोष्टी. इच्छा पूर्ण करणारी कामधेनू गाय, दिव्य घोडा उच्चैश्रवा आणि स्वतः संपत्तीची देवी लक्ष्मी, जिने तिथेच भगवान विष्णूंना आपला पती म्हणून निवडलं.
सगळं किती छान चाललं होतं, नाही का? पण थांबा, अचानक कथेला एक भयानक वळण मिळालं, कारण समुद्रातून या सगळ्या खजिन्यांच्या आधी एक वस्तू बाहेर आली आणि ती म्हणजे कोणतीही संपत्ती नव्हती.
सर्वात आधी बाहेर आलं हलाहल, एक असं प्राणघातक विष की ते संपूर्ण सृष्टीचा नाश करू शकलं असतं. आणि हेच तर जीवनाचं सत्य आहे, नाही का? अमृतासारखं मोठं बक्षीस मिळवायच्या आधी विषासारख्या मोठ्या संकटाला सामोरं जावंच लागतं.
आता या महाभयंकर संकटातून सृष्टीला कोण वाचवणार? तेव्हा पुढे आले भगवान शिव. त्यांनी संपूर्ण सृष्टीचं रक्षण करण्यासाठी ते सगळं विष स्वतः पिऊन टाकण्याचा निर्णय घेतला. केवढा मोठा त्याग होता हा!
पण ते विष इतकं तीव्र होतं की ते त्यांच्या पोटात जाऊ नये म्हणून देवी पार्वतीने त्यांचा कंठ दाबून धरला. त्यामुळे ते विष त्यांच्या घशातच अडकून राहिलं आणि त्यांचा कंठ कायमचा निळा पडला आणि तेव्हापासूनच ते निळकंठ म्हणून ओळखले जाऊ लागले. यावरूनच कल्पना येते की ते हलाहल किती भयंकर असेल. एकदा का सृष्टी वाचली की मंथन पुन्हा सुरू झालं. अनेक अनेक वर्षांच्या अथक प्रयत्नानंतर अखेर तो क्षण आला ज्याची सगळे वाट पाहत होते. ते अमृताचं पात्र समुद्रातून बाहेर आलं. पण ते बाहेर येताच असुरांनी ते हिसकावून घेतलं आणि पळ काढला.
पुन्हा एकदा सगळा गोंधळ. आता काय करायचं? तेव्हा भगवान विष्णूंनी आपला शेवटचा डाव टाकला. त्यांनी रूप घेतलं मोहिनीचं, एका अशा स्त्रीचं जिच्या सौंदर्याची तुलना कशाशीच होऊ शकत नव्हती. तिचं ते अतुलनीय सौंदर्य पाहून असुर अक्षरशः दिपून गेले.
आणि मग जे झालं ते तर अपेक्षितच होतं. मोहिनीनं आपल्या मोहकतेनं असुरांना सहज फसवून सगळं अमृत देवांना पाजलं. देवांना त्यांचं अमरत्व, त्यांचं वैभव सगळं काही परत मिळालं आणि बिचारे असुर, त्यांच्या हाती काहीच लागलं नाही.
आणि अशा प्रकारे देवांनी पुन्हा एकदा स्वर्ग जिंकला आणि विश्वाचं ते ढासळलेलं संतुलन परत प्रस्थापित झालं. ज्या महान कार्यासाठी कूर्म अवताराने जन्म घेतला होता ते काम पूर्ण झालं आणि ते शांतपणे पुन्हा समुद्रात विलीन झाले.
पण थांबा, ही गोष्ट इथेच संपत नाहीये, कारण ही केवळ देव आणि असुरांच्या लढाईची कथा नाहीये. ह्याच्या मागे एक खूप खोल अर्थ दडलेला आहे. चला तर मग तो अर्थ समजून घेऊया.
तर काय शिकायला मिळतं आपल्याला या कथेतून? बघा, कूर्म अवतार हा त्या स्थिर पायाचं प्रतीक आहे ज्याच्याशिवाय कोणतीही मोठी कामगिरी अशक्य आहे. हे समुद्रमंथन म्हणजे दुसरं तिसरं काही नसून आपल्या आयुष्यातला संघर्ष आहे, जिथे अमृताच्या आधी विषाचा सामना करावाच लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही कथा आपल्याला शिकवते की कधीकधी महान ध्येयांसाठी अगदी शत्रूंनाही एकत्र यावं लागतं. आणि शेवटी ही कथा आपल्याला एका महत्त्वाच्या प्रश्नावर विचार करायला लावते. आपल्या जगात, आपल्या आयुष्यात मोठं यश मिळवण्यासाठी आपल्याला कोणत्या हलाहलाचा सामना करावा लागतो? आणि तो कूर्म कोणता आहे? तो स्थिर आधार कोणता आहे जो आपल्याला कोणत्याही संकटात टिकवून ठेवू शकेल? नक्की विचार करा.